आजचा पहिला आणि 451वा प्रश्न आहे, दुसरी गोलमेज परिषद टिंबटिंब साली झाली. तर दुसरी गोलमेज परिषद ही 1931 साली भरली होती. 452वा प्रश्न, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी केव्हा जाहीर केला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 16 ऑगस्ट 1932. 453वा प्रश्न, पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा 1932 मध्ये प्रसिद्ध झाला. हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी जाहीर केला होता. तर हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी जाहीर केला होता. 454वा प्रश्न, मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले होते? तर मुंबईचा सिंह हे टोपण नाव फिरोज शाह मेहता यांना देण्यात आले होते. 455वा प्रश्न, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? सरहद्द गांधी या नावाने खान अब्दुल गफ्फार खान यांना ओळखले जाते. 456वा प्रश्न, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधले जाते? भारताचे पोलादी पुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल याला संबोधले जाते. 457वा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक या शब्दाचा खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा गौरव केला जातो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राजाराम मोहन रॉय. 458वा प्रश्न, खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? तर नेपोलियन ऑफ इंडिया हे समुद्रगुप्त यांना म्हटले जाते. 459वा प्रश्न, होनाजी बाडा हे कोण होते? तर होनाजी बाडा हे शाहीर होते. पुढचा प्रश्न, पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? पांडुरंग महादेव हे नाव आहे सेनापती बापट यांचे. 461वा प्रश्न, टिंबटिंब यांना आधुनिक भागीरथ असे म्हटले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्मवीर भाऊराव पाटील. पुढचा प्रश्न, दिनमित्रकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दिनमित्रकार म्हणून मुकुंदराव पाटील यांना ओळखले जाते. 464वा प्रश्न आहे, कैसरे हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? कैसरे हिंद ही पदवी प्रथम पंडिता रमाबाई यांना देण्यात आली होती. 465वा प्रश्न, टिंबटिंब याला इतिहासाचा जनक असे म्हटले जाते. तर इतिहासाचा जनक हा हेरोडोटस होता.
466वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? तर यापैकी केसरी हे वृत्तपत्र महात्मा गांधीशी संबंधित नाही. 467वा प्रश्न, The Rise of Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? The Rise of Maratha Power या ग्रंथाचे लेखक आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. 468वा प्रश्न, गीता रामायण या काव्यग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर गीता रामायण हा काव्यग्रंथ ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेला आहे. 469वा प्रश्न, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? The problem of rupee हा ग्रंथ लिहिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 470वा प्रश्न, खालीलपैकी कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते? सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते गोपाळ गणेश आगरकर यांनी. 471वा प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? गुलामगिरी हे पुस्तक लिहिले होते महात्मा फुले यांनी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला नाही? तर यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न लिहिलेला ग्रंथ आहे हाय कास्ट हिंदू वुमन. 473वा प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंब हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले नाही. तर यापैकी महात्मा ज्योतिबा फुलेने न लिहिलेले पुस्तक आहे सुधारक. 474वा प्रश्न, मराठी सत्तेचा उत्कर्ष एसे ऑन इंडियन इकॉनॉमिक्स ही ग्रंथसंपदा कोणी लिहिली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महादेव गोविंद रानडे. 475वा प्रश्न, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? हरिजन हे साप्ताहिक सुरू केले होते महात्मा गांधी यांनी. 476वा प्रश्न, 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिलेला आहे वी. दास सावरकर यांनी. 477वा प्रश्न, मराठी सत्तेचा उत्कर्ष हा ग्रंथाचे कर्ते कोण? मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते आहे महादेव गोविंद रानडे. 478वा प्रश्न, ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक लिहिलेले आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पुढचा प्रश्न, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले आहे? तर मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण हे सुरू केले होते बाळशास्त्री जांभेकर यांनी. 480वा प्रश्न, कॉमनवेल्थ साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? कॉमनवेल्थ साप्ताहिकाचे संस्थापक होते ॲनी बेजंट.
481वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नव्हते? तर यापैकी बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रबोधन. 482वा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गीतारहस्य. 483वा प्रश्न, इग्नाइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण? तर इग्नाइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक आहे अब्दुल कलाम. 484वा प्रश्न, करसनदास मुळजी यांनी खालीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर करसनदास मुळजी यांनी सत्यप्रकाश हे वृत्तपत्र सुरू केले होते. 485वा प्रश्न, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ होता महात्मा ज्योतिबा फुले यांचा. 486वा प्रश्न, the Bengal gazette वृत्तपत्राचे संस्थापक कोण? The Bengal gazette या वृत्तपत्राचे संस्थापक होते जेम्स हेकी. पुढचा प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र आहे महात्मा गांधी यांचे. 488वा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण? डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक होते पंडित जवाहरलाल नेहरू. 489वा प्रश्न, केसरी या वृत्तपत्राशी कोण संबंधित आहे? केसरी या वृत्तपत्राशी संबंधित आहे लोकमान्य टिळक. 490वा प्रश्न, केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते आगरकर आणि टिळक यांनी. 491वा प्रश्न, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र सुरू केले होते फिरोजशाह मेहता यांनी. 492वा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केले? तर लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा प्रश्न, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? हरिजन हे साप्ताहिक महात्मा गांधी यांनी सुरू केले होते. 494वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? तर यापैकी केसरी हे वृत्तपत्र महात्मा गांधींशी संबंधित नाही. 495वा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी टिंबटिंब येथील तुरुंगात लिहिला.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अहिल्यानगर. 496वा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. 497वा प्रश्न, रिडल्स इन हिंदुइझम पुस्तक कोणी लिहिलेले आहे? रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक लिहिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. 498वा प्रश्न, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? हू वेअर शूद्राज हा ग्रंथ लिहिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढचा प्रश्न, दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले होते? दर्पण हे पत्र 1832 साली मुंबई येथे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. आजचा शेवटचा प्रश्न आहे, सत्कार या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? तर सत्कार या वृत्तपत्राचे संस्थापक होते महात्मा ज्योतिबा फुले.